तुमची काय प्रतिक्रिया आहे?
प्रतिक्रिया अशी आहे का थोड्या दिवसात तुम्ही इतकं निर्माण केलंय आणि खूप चांगलं झालंय आणि इथून पुढे आहे ना लय चांगलं होणार आहे अशी एक आम्हाला अपेक्षा आहे. सुखसुविधा भरपूर दिल्या, आम्ही समाधानी आहोत.
जे काही या ठिकाणी म्हणजे अ, जे काही व्हेकल्स येतात, पार्किंगची या ठिकाणी व्यवस्था आहे का?
हो, आहे ना, पार्किंगची व्यवस्था आहे इथं. पार्किंगची व्यवस्था चांगली आहे इथं. आमच्याकडून रुपयासुद्धा घेतलेला नाही. बाकीच्या ठिकाणी देवस्थानाला जर गेले तर पहिल्या पावती पाडली जाते, पण इथं कोणीही आतापर्यंत आम्हाला रुपया मागितलेला नाही.
अ, सर, या आश्रमामध्ये जेव्हा आपण आलात तर इथली व्यवस्था आपल्याला कशी वाटली?
चांगली वाटली. हा, एकदम भारी व्यवस्था चांगली वाटली, पद्धतशीर अगदी.
म्हणजे आपला अनुभव काय होता?
अनुभव काही नाही, आपला अनुभव काही म्हणजे आता हे एकदम मस्त सेवा होती, असं अनुभव का आजच पाहिला <laughs> म्हणजे पहिल्यांदाच पाहिला मी.
आपण यापूर्वी कुठल्या आश्रमामध्ये गेला होतात का?
आश्रममध्ये नाही गेलो यापूर्वी, पहिलाच आश्रम हा.
म्हणजे संत रामपालजी महाराजांचा हा पहिलाच आश्रम आहे.
हा, संत रामपाल पहिलाच आश्रम आहे.